मित्रांनो, Bigg Boss मराठीमध्ये भाऊचा धक्का सुरू आहे, आपल्याला चांगल्यानेच माहिती आहे आणि आज आपल्याला जे बघायला मिळणार आहे ते बघून आश्चर्याचा धक्का आपल्यालाही बसणार आहे हे नक्कीच. कारण की मित्रांनो, रितेशने इथे जान्हवीचं सत्य निकीसमोर सांगितले आहे. कारण आपल्याला माहिती आहे की जान्हवी रडताना तिने हे बोलून दाखवले आहे की काम सगळं आपण करतो आणि क्रेडिट निकी घेऊन जाते. तर या गोष्टीचा उघाडा आता रितेशनी केला आहे आणि हे चक्क आता निकीसमोर जान्हवीला हे रितेश बोलल्यानंतर जान्हवीचं जे रिॲक्शन होतं ते बघून मात्र घरचे सगळेच घाबरलेले आहे, कारण तिची तब्येत कुठे ना कुठे खराब झालेली दिसत आहे आणि एवढंच काय तर तिला चक्करसुद्धा आलेले आहे आणि ती बेशुद्ध झालेली आहे आणि आता पुढे पुढे काय होणार आहे या सगळ्या गोष्टी पण बघण्यासारख्याच असणार आहे. तर मित्रांनो, हे तिला खरंच या गोष्टीचा त्रास होतोय की ही कोणता तिचा नवीन स्टंट आहे हे सुद्धा आपण बघूया आजच्या भागामध्ये. आणि असल्या सगळ्या नवीन अपडेट्ससाठी तुम्ही आमच्यासोबत जुळून राहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि तुमचे मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळू द्या.